तर नमस्कार, आपल्या खानावळीत तुमचं स्वागत आहे. आणि जसा विकतचा चिवडा भेटतो तसा कसा बनवायचा, तर हे असे आहेत ना, मी मुरमुरे घेतलेत. हे मुरमुरे साफ करून घ्यायचे, चाळून घ्यायचे, म्हणजे खडेकुडे काय असेल तर. आणि एकदम विकतच्यासारखा कसा बनवायचा तर त्याच्यासाठी साहित्य मी दाखवले. कढीपत्ता ताजा घ्यायचा, म्हणजे खूप छान खायला लागतं. आता इकडं कर्नाटकात आहे ना लिटरमध्ये भेटतात, म्हणजे 7 रुपये लिटर, म्हणजे 7 मापटी 35 रुपये, म्हणजे 5 मापटी 35 रुपयाची, 7 रुपयाला, म्हणजे 7 पाचा 35. कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या, धने घेतले, धने घ्यायचे म्हणजे छान लागतात. शेंगदाणे घेतलेत, तिकडं फरसाण घेतलं आहे, मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि खोबरं घ्या, डहाळं घ्या. तर इथं मी लसूण घेतला आहे अख्खा, तुम्हाला दाखवते, आणि जिरं मोहरी घेतली. तर जास्त काय टाकायचं नाही, म्हणजे खूप छान स्मेल येतो. इथं मी शेंगदाणे भाजून घेतलेत. विकतचं कसं काय बनवतात तर सांगते. हे शेंगदाणे हे खूप वेगळ्या प्रकारचे आहेत. शेंगदाण्याच्या 2-3 जाती आहेत. ते शेंगदाणे चांगले खुसखुशीत भाजून घ्यायचे. हे बघा, इथं मी तुम्हाला दाखवले, गावरान लसूण घेतला आहे, गावरान लसूण घेतलेला आहे. तर आता हे शेंगदाणे आपले भाजून झाले ना, मी काढून घेणार आहे. आणि एक तुम्हाला जर वाटलं मुरमुरे भाजून घ्यायचे तर तुम्ही थोडेसे गरम करून घेऊ शकता, नाही घेतले तरी चालतील. ते बघा, इथं आपले मुरमुरे साफ करून घेतलेत. मुरमुरेच्या 3-4 क्वालिटी राहतात, तर अशा प्रकारचे मुरमुरे तुम्ही घ्या, तुमच्याकडे जसे असतील तसं. मी इथं तेल गरम करत घेतलं आहे, मिरची, कढीपत्ता आणि जिरं मोहरी टाकलं आहे. तर चांगलं हे भाजून घेणार आहे आणि याच्यात मीठ टाकणार आहे, तुम्हाला माहिती असेल, आणि धने पण टाकणार आहे. हो का, लसूण हे चांगला भाजून घ्यायचा तेलात, चांगला तडतडून घ्यायचा आणि जिरं मोहरी टाकायची. धन्याने स्मेल चांगला येतो आणि दाताखाली धने आले ना तर मस्त आणि रुचकर लागतं. तर इथं बघू शकता, हे चांगलं एक 5-10 मिनटं बारीक गॅसवर भाजायचं बरं का, नाही तर गॅस मोठा करसानं जाईन जळून. बारीक गॅसवरच तापवायचं, म्हणजे भाजायचं चांगलं. याच्यात मी सगळं घरचं टाकणार आहे, हळदी आणि घरचा मसाला टाकणार आहे आणि मीठ टाकलं आहे. तुमच्याकडे चिवडा मसाला असेल तर टाका. मसाला हा घरचा आणि चांगल्या उत्तम प्रकारचा असावा. हे चांगलं असं हलवून घ्यायचं, जास्त तेल टाकायचं नाही, मसाला तेल चिवडा तेलकट होतो. तर हे बघा, चांगलं हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. आता मी ह्याच्यात टाकणार आहे शेंगदाणे. शेंगदाणे चांगले भाजून घेतले होते आणि शेंगदाण्यांना हा मसाला लागला की खायला खूप छान शेंगदाणे लागतात. हे चांगलं हलवून घेणार आहे. तुम्ही बघा, चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यात तुम्ही खोबरं पण टाकू शकता, डहाळे टाकू शकता, पण मी खोबरं का टाकलं नाही की जरा कुबट पण वास येतो आणि आवडत नाही म्हणून नाही आम्ही टाकलं. हे असं बनवलं की ह्याच्यात आपण घरच्या घरी भेळ पण बनवू शकतो, मिरची, कोथिंबीर, टोमॅटो टाकून. तर खोबरं बिबरं टाकलं, बाकीचं साहित्य टाकलं, इतकं छान लागत नाही. बघा, आता आपला मुरमुरा निवडलेलं आहे, तर मी आता टाकते आणि सगळं मिक्स करून घेते. हे चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आणि आपला गॅस बारीक ठेवायचा. आपल्याला किती प्रकारे मीठ लागतं आहे तसं करून घ्यायचं.
हे बघा, हे आता मी चांगल्या प्रकारे हलवून घेतले. सगळा मसाला लागला पाहिजे आपल्या लहायांना, म्हणजे मुरमुऱ्यांना. असं हलवून घ्यायचं. चांगल्या प्रकारे हलवून झालं ना की मग त्याच्यात वरनं आपण आपलं फरसाण टाकणार आहे. तुम्ही याच्यात लसूण शेव टाका किंवा तुमच्याकडे जे शेव असेल किंवा मसुराचं फरसाण असेल, म्हणजे वेगवेगळं असतं अवेलेबल, ते टाकू शकता. जास्त टाकायचं नाही, म्हणजे कसं खायला पण खूप छान लागतं. मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या आणि लसूण, म्हणजे खूप छान लागतं. आणि असे लोक आहे ना घरच्या घरी बनवतात आणि पॅकेट करून 10-10, 20-20 रुपयाला बनवतात. मी हे 60-70 रुपयाचं साहित्य आणलं होतं. बघा, ह्याच्यात किती चिवडा झाला आहे. तर मस्त चिवडा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक 5 मिनटं असंच झाकण ठेवून द्यायचं, खाली करपण याची काळजी घ्यायची. तर हे बघा, असा आपला चिवडा बनला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. धन्यवाद. असा चिवडा झाला आहे भन्नाट.